नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत सोयाबीन खिमा भाजी. ही सोयाबीन खिमा भाजी बनवण्यासाठी इथे कडकडीत उकळत्या पाण्यामध्ये एक वाटी सोयाबीन दहा मिनिटं अगोदर मी भिजवून घेतलेला आहे. आता हे पाणी आपल्याला पूर्ण काढून टाकायचं आहे. तर पाणी इथे पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता हे सोयाबीन थोडे थंड झाले की चांगले घट्ट पिळून घ्यायचं आहे, कारण या सोयाबीनमध्ये थोडंफार पाणी असतो, तोही आपल्याला काढून टाकायचा आहे. तर सोयाबीन पूर्ण थंड झाल्यानंतर याचं पाणी काढून टाकलेलं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. ते पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, असेच आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचे. तर इथे मी अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे, कारण आपण खिमा करतोय तर याप्रमाणे तुम्हाला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तीन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक लहान कांदा अगदी बारीक चिरून घालायचा आहे, कारण आपण खिमा करतोय तेव्हा सर्व साहित्य अगदी बारीक चिरून घालायचे. आता यामध्ये एक हिरवी मिरची बारीक कट करून घालायची. त्यानंतर कांदा अगदी लालसर होईपर्यंत परतवत राहायचा आहे. कांदा लालसर झाला की यामध्ये आपल्याला एक तेज पान घालायचं आहे, पाच सहा काळी मिरी घालायची, एक दालचिनीचा तुकडा अगदी छोटा घालायचा आहे आणि तीन चार लवंग घालायचे. परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. आता यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे, परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे ताजे वाटाणे घालायचे, कारण आपण इथे खिमा भाजी करतोय तेव्हा यामध्ये वाटाणे जरूर घाला. आता यावरती दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, कारण टोमॅटो आपले अगदी मऊसूत व्हायला पाहिजे, यासाठी झाकण ठेवा. दोन मिनिटं झालेले, झाकण काढायचं आहे आणि परतवून घ्यायचं आहे. बाजूला मी दोन वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण यामध्ये आपल्याला गरम पाणीही लागणार आहे. टोमॅटो आता इथे छान असा मऊसर झालाय, तेव्हा यामध्ये काही मसाले घालूया. तर अगदी चिमूटभर आपल्याला इथे हिंग घालायचं आहे, पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा लाल तिखट घालायचे, अगदी थोडीफार कसुरी मेथीही घालायची आपल्याला. परतवून घ्यायचं आहे. परतवल्यानंतर यामध्ये पाव वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे आणि परत एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला हे जे ताजे वाटाणे जे घातलेले आहे ते अर्धवट शिजून घ्यायचे. आता झाकण काढूया. तर वाटाणे इथे अर्धवट शिजलेले आहे आणि अर्धे आपण नंतर शिजून घेऊया सोयाबीन बरोबर. आता यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा दही घालायचे आणि परतवून घ्यायचे. गॅसची आग इथे मी लहानच ठेवलेली आहे, लहान आचेवरतीच मी वाटाणे शिजवून घेतले. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे पाव चमचा गरम मसाला. गरम मसाला मिक्स करून घ्या. गरम मसाला मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये हे जे सोयाबीन मिक्सरला बारीक करून घेतले ते टाकायचे. तर हे सोयाबीन यामध्ये छान असे एकजीव करून घ्यायचे. तर इथे आपल्याला थोडंसं सुकं सुकं वाटतंय म्हणून आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे, कारण सोयाबीन आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे, अजून शिजवलेला नाही. तर या पाण्यामध्ये एका वाफेवर शिजून जाईल.
अजून थोडं पाणी घालते. तर एक वाटी इथे आपल्याला पूर्ण पाणी लागलेलं आहे. एक वाटी पाणी शिल्लक आहे, हे ठेवून देऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा छान मिक्स करून घ्या. यावरती पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचे. गॅसच्या इथे लहानच ठेवा. आता झाकण काढूया. तर आपली सोयाबीन खिमा भाजी झालेली आहे. वाटाणे छान शिजले. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर भरपूर अशी कोथिंबीर घाला, कारण आता कोथिंबीर खूप स्वस्त झाले, तेव्हा कोथिंबीर भरपूर घाला. कोथिंबीर मिक्स केल्यानंतर यावरती दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे कोथिंबीरचा जो सुवास आहे तो या खिम्यामध्ये उतरेल आणि नंतरच एका भांड्यामध्ये काढून घ्या. गॅस आता इथे बंद करत आहे. तर आपण केलेली सोयाबीन खिमा भाजी तयार आहे. ही खिमा भाजी फक्त तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा रोटीबरोबरच खा, त्याच्याबरोबरच खूप लागते, पण रोटीला आणि तांदळाच्या भाकरीला थोडासा मस्का गरम करून लावा, खूपच सुंदर लागते ही भाजी. एकदा नक्की करून बघा. रेसिपी केल्यानंतर मला कमेंटमध्येही सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.